आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पुणे शहराच्या सुरक्षिततेसाठी अहोरात्र तत्पर असलेल्या पुणे शहर पोलीस दलाच्या मोटार परिवहन विभागात दिनांक अठ्ठावीस मे रोजी एक महत्त्वपूर्ण भर पडली आहे. सिटी कॉर्पोरेशन लिमिटेड अमनोरा यांनी त्यांच्या corporate social responsibility C S R फंडांतर्गत एकूण नऊ चारचाकी पोलीस वाहनांची रीतसर खरेदी प्रक्रिया पूर्ण करून ती पुणे पोलीस दलास सुपूर्त केली आहेत. या वाहनांचे अधिकृत हस्तांतरण दिनांक अठ्ठावीस मे रोजी पुणे शहर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या उपस्थितीत करण्यात आले. सिटी कॉर्पोरेशनचे व्यवस्थापकीय संचालक अनिरुद्ध देशपांडे यांच्या हस्ते हा कार्यक्रम पार पडला. सध्या पुणे शहर पोलीस दलात एकूण नऊशे एकोणसाठ शासकीय वाहने कार्यरत आहेत, त्यामध्ये पाचशे चौदा चारचाकी व चारशे पंचेचाळीस दुचाकींचा समावेश आहे. शहराच्या भौगोलिक आणि लोकसंख्यात्मक विस्ताराच्या पार्श्वभूमीवर पोलीस दलाची जबाबदारीही अधिक व्यापक आणि आव्हानात्मक झाली आहे. पुणे पोलीस आयुक्तालयांतर्गत एकोणचाळीस पोलीस स्टेशन कार्यरत असून त्यामध्ये एकोणचाळीस सीआर मोबाईल व एकशे तेवीस बीट मार्शल वाहने चोवीस तास सातही दिवस गस्तीसाठी वापरली जातात. वाहतूक शाखा, गुन्हे शाखा, विशेष शाखा, सीआयडी, एटीएस, एसीपी, क्यूआरटी, बीडीएस, आर्थिक गुन्हे शाखा, एसपीयू हे विविध विभागही शहराच्या सुरक्षेसाठी सदैव कार्यरत आहेत. शहरात नव्याने निर्माण झालेल्या सात पोलीस स्टेशन आणि वाढत्या लोकसंख्येमुळे पोलीस दलावरची कामाची व्याप्ती वाढली आहे. अशा परिस्थितीत सुसज्ज आणि अत्याधुनिक वाहनांची आवश्यकता अधिक प्रकर्षाने जाणवत होती. याआधी सुमारे सहाशे सत्तर जुनी पोलीस वाहने निकामी ठरवून लिलावात काढण्यात आली होती, त्यामुळे सध्याच्या वाहनांच्या तुलनेत ताफा अपुरा असल्याची बाब अधोरेखित झाली होती. अशा परिस्थितीत सिटी कॉर्पोरेशन लिमिटेड अमनोराकडून देण्यात आलेली ही मदत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या नव्या चारचाकी वाहनांचा वापर प्रामुख्याने शहरातील पेट्रोलिंग, गस्त, आपत्कालीन प्रतिसाद आणि विविध पोलीस दैनंदिन कामकाजासाठी करण्यात येणार आहे. या उपक्रमामुळे शहरातील कायदा व सुव्यवस्था अधिक दृढ होण्यास मदत होणार आहे. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त करत सिटी कॉर्पोरेशन लिमिटेडचे आभार मानले. त्यांनी सांगितले की, या वाहनांमुळे आमच्या दैनंदिन कामात गती येईल आणि नागरिकांच्या सुरक्षेसाठी अधिक प्रभावी सेवा देता येईल.